कन्नडची जागा असेल, पश्चिमची जागा सुद्धा भाजप मागते, मग काय करू? म्हणून ह्या जागा वाटपामध्ये कार्यकर्त्याची डिमांड असते, मागत असतात. या मागणीवर निर्णय घेण्याचा अधिकार पक्षाच्या नेत्यांना आहे. पश्चिमची जागा सुद्धा भाजप मागते, मग काय करू? कन्नडची जागा असेल, पश्चिमची जागा सुद्धा भाजप मागते, मग काय करू?
राष्ट्रवादी काँग्रेसला सोडवून घेतली पाहिजे, त्याच्यावरती आपल्याला ती जागा हवी आहे अशा स्वरूपाचं ते त्या व्हिडिओमध्ये बोलतायत. मात्र ती जागा तर न्यायाने तुमच्या वाट्याची आहे.
जागा वाटप होऊ द्या ना. कन्नडची जागा असेल तर पश्चिमची जागा सुद्धा भाजप मागते, मग काय करू? म्हणून ह्या जागा वाटपामध्ये कार्यकर्त्याची डिमांड असते, मागत असतात. या मागणीवर निर्णय घेण्याचा अधिकार पक्षाच्या नेत्यांना आहे.
आणि इथे नेत्याची डिमांड आहे.
नेत्याचं स्वतः वाटतं नेत्यांना माझे कार्यकर्ता तिथं मोठा झाला पाहिजे, पण जेव्हा युतीची बोलणी होईल त्यांनी जर ती जागा सोडून घेतली तर ते त्यांचा प्रश्न आहे. परंतु जो पण जागा वाटप होत नाही तो पण कोणतीही जागा कोणाला मिळाली हे कोणी ठामपणे सांगू शकत नाही.
मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला, मात्र मराठी शाळा कमी होत आहेत आणि मराठी शिक्षण घेणाऱ्याची संख्या देखील कमी होती असं पवार म्हणतात.
यासाठी 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही हा सगळा प्रयत्न करतोय. तुम्ही ज्या मराठी शाळा होत्या त्या शाळेची जी लावलेली वाट आहे ती आता पुन्हा चांगल्या पद्धतीने आम्ही त्या शाळा पुनर्जीवित करतोय. त्यांना योग्य तो सर्व सन्मान मिळेल याचा प्रयत्न करतोय. मराठी भाषेला अभिजित भाषेचा जो दर्जा मिळाला त्याचा खरंच सर्वांनी, सर्वच घटकांनी स्वागत केलेलं आहे. परंतु जे पूर्वी सत्तेत होते त्यांनी हे करू शकले नाही आणि आता तेच टीका करतायत. मराठी माणसाचा स्वाभिमान या दर्जामुळे आणखी उंचावलेला आहे.
पंतप्रधान म्हणतात रेवडी संस्कृती बंद करा आणि दुसरीकडे योजना आणायच्या. शरद पवारांची मोदींवर टीका.
योजना ह्या सर्वसामान्य माणसासाठी आहेत, हे योजना ह्या आणाव्या लागतात. शरद पवार साहेबांना याची कल्पना आहे, परंतु आता निवडणुकीच्या काळामध्ये या योजनेचा एवढा काही बुमरँग हा महाविकास आघाडीवर पडलेला आहे. आता त्यांना दुसरं काही सुचत नाही. आता याच्यातून बाहेर निघायचं कसं यासाठी त्यांचे हे वक्तव्य असतात. परंतु आता जनता जाणते की हे सर्व होऊ शकतं आणि हे घडवण्याचं काम फक्त महाविकास आघाडीच करू शकते. असं जे काही संभ्रम होता तो दूर झाला आहे आणि महायुतीने त्याच्या पुढं जाऊन या सर्व योजना सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवल्या आहेत.
तुमचं सरकार आलं.